महाराष्ट्र सरकारने अलमट्टीच्या उंचीबाबत कोणताही आक्षेप तक्रार जल आयोगाकडे किंवा केंद्राकडे नोंदवला नाही, खासदार विशाल पाटील यांची खंत. लवादाच्या निकालानंतर अलमट्टी उंचीबाबत महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे किंवा जल आयोगाकडे कोणतेही तक्रार आक्षेप नोंदवला नाही, अशी खंत विशाल पाटील यांनी अलमट्टी विरोधात एकवटलेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीत व्यक्त केली आहे. अलमट्टीची उंची पूर्ण झाली असून अलमट्टीचे बांधकाम पूर्ण झालेलं आहे. याबाबत दरवाजे किती फुटावर स्थिर ठेवायचे किंवा उघडायचे हे कर्नाटकातील पाणी सोडल्याने कर्नाटकातील किती क्षेत्र पाण्याखाली बाधित होईल आणि त्याची भरपाई देण्याबाबतचा अभ्यास कर्नाटक सरकारकडून पुढील निर्णय घेणार आहे. पण अलमट्टीची उंची बांधकाम पूर्ण झालं असल्याची माहिती विशाल पाटील यांनी बैठकीत दिली आहे. याबाबत तेलंगणा सरकारने आक्षेप नोंदवलेला आहे की अलमट्टीची उंची वाढवल्याने पाणी कर्नाटक सरकार जास्त पाणी अडवेल, खाली तेलंगणाला पाणी कमी मिळणार, याबाबत कोर्टात स्टे घेतलेला आहे. पण महाराष्ट्र सरकारने कोणताही आक्षेप नोंदवलेला नाही, अशी खंत खासदार विशाल पाटील यांनी अलमट्टी उंची विरोधात बैठकीत व्यक्त केली आहे. उलट महाराष्ट्र सरकारला याबाबत अहवाल देताना नेमलेल्या समितीने अलमट्टीमुळे पूर येत नसल्याचा अहवाल सादर केला आहे, असंही पाटील यांनी म्हटलेलं आहे. आमदार अरुण लाड यांच्या नेतृत्वाखाली अलमट्टी उंची विरोधात सर्वपक्षीय व्यापारी शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत रस्त्यावरची लढाई बरोबर न्यायालयीन लढाई सुद्धा लढू आणि या निर्णयाविरोधात तीनही जिल्ह्यात कडकडीत बंद पाडू असा निर्धार या बैठकीत घेण्यात आलेला आहे.
आर पाटील साहेब जे तिथं केंद्राचे जलमंत्री आहेत त्यांना जाऊन भेटले आणि सगळे पक्षाच्या त्यांनी त्यांना आश्वासन दिलं असं पेपरला आले की आम्ही उंची वाढवायला परवानगी देणार. आता आता मी एक दोन मिनिटं ह्या बाजूने बोलतो. मी माझंही घर गावचं बुडलं, माझंही शेत बुडलं होतं, म्हणून मी एक ह्या तुमचा ग्रस्त शेतकरी म्हणून मी एक तुमच्या बाजूने आहे. पण एक न्यूट्रल खासदार म्हणून विचार करत असताना की लोकप्रतिनिधी विचार करत असताना माझा प्रश्न आहे की खरंच अलमट्टीच्या उंचीमुळे पूर येतो का? हा मी प्रश्न विचारला. आता हाच प्रश्न केंद्र जल आयोग विचारणार. आता महाराष्ट्र ज्यावेळेस अपील का करत नाही, तर महाराष्ट्र ज्यावेळेस ते तक्रार करेल की बाबा हे थांबवा करा, आमचं बुडणार आहे, तर ते काय विचारणार, काहीतरी पुरावे द्या. विचार करा, महाराष्ट्राने दोन तीन समित्या नेमली, आपण नेमलेली समिती आहे. मी म्हणत नाही सगळं खुलं सांगता येत नाही, ठीक आहे, आपण नेमलेली समिती आहे. आपलं पोरगं चांगलं का वाईट आपणच लिहून द्यायचं आहे. समिती आपणच नेमली. मीच नेमलं, बायकोला म्हटलं आपली पोरगी हुशार आहे का लिहून दे. माझी बायको लिहून द्यायला माझी पोरगी हुशार नाही. तू विषय समजता का तुम्हाला? आम्ही समिती नेमायला लागलोय, आमचीच समिती म्हणत नाही अजून. महाराष्ट्राने नेमलेली समिती अजून म्हणत नाही की अलमट्टीच्या उंचीमुळे पूर येतो. तुम्ही मंडळ समिती नेमली, आता ते I ticket गेलाय, तुम्ही समिती स्थापन करा. मग ते काय म्हणते जलायोग, पूर येतो ना, अलमट्टी जबाबदार आहे ना, मग तसा रिपोर्ट द्या. तुम्ही जर वंडेला रिपोर्ट वाचला, त्यांचं काय म्हणणं आहे, ती वारणे कोयना ह्याच्यातनं चांदोलीतनं पाणी जोरात येते, वारण्याची नदी खूप खोल आहे आणि ते खोल असल्यामुळे लय जोरात येते आणि जोरात आल्यामुळे मग ते शहरात घुसते आणि मग तुमच्या रानातलं पाणी जाते.
कोयना.
अलमट्टीचा उल्लेखच नाही.
बरोबर.
हे झालं SANGLIचं. आता कोल्हापुरात चांगली मिसळतात, ते पंचगंगा नदी येतात, ते शहरात घुसते. म्हणजे आपल्या राज्याने नेमलेली समिती कबूलच करत नाहीये की अलमट्टी धरणामुळे आपल्या शहरात बुडतात, आपल्या रानात बुडतात. आणि मग तुम्ही राज केंद्राला जाऊन काय सांगणार आहे? म्हणजे मी दिल्लीत म्हणून सांगतो ना, शेवटी राज्यात हे बघणार. दिल्लीत शेवटी मी तिथं विचारलं, मला मी त्या जल आयोगात गेलो, मी भांडून ती समिती मागितली.
बरोबर आहे.
त्या जल मंत्रालयाची समिती आहे, त्या समितीत मी लोक मोठी मोठी समिती मागतात, डिफेन्स द्या, एक्सटर्नल अफेअर द्या, म्हणजे फिरायला मिळते. मी मला मला ते नको, मला पाण्याचं द्या, कारण जर घरं आमची बुडली, जमिनी आमची बुडल्या तर आम्ही कसं जगायचं. ती कमिटी मागितली. ते समिती पुढे मी भांडू शकतो, पण ते समिती म्हणते तुमचं राज्य एकही पुरावा देत नाही,
बरोबर आहे.
आम्ही इथं निर्णय कसा देऊ? आणि म्हणून आम्ही पहिला काय म्हटलो की राज्य तक्रार करत नाही, पुरावे देत नाही, समित्या नेमते त्याचे रिपोर्ट क्लिअर करत नाही. आता I I ती institute of irrigation research institute म्हणून रुकडीला ती संस्था आहे, त्यांना आता दिले म्हणे, त्यांचा अजून रिपोर्ट आला नाही. त्याला आपण कारण काय सांगतो, कर्नाटकाने त्याला पुरावे दिले नाही, कागद दिले नाहीत आणि म्हणून आम्हाला मिळालं नाही. आता टेक्नॉलॉजी एवढी झाली, आकाशातनं सॅटेलाइट वरनं सगळं उंची, पाणी किती, लांबी किती, रुंदी किती, सगळं करतंय. म्हणजे घराबाहेर माणूस उभा राहिला तर सॅटेलाइटवर फोटो, गुगलवर गेला सगळे फोटो दिसतात. आणि ह्यांना त्या डॅमची उंची आणि लांबी काढता येत नाही का? त्यामुळे कुठेतरी आपलं राज्य अण्णा, महाराष्ट्र राज्य ह्या बाबतीत, ह्या पाण्याच्या प्रश्नात कुठेतरी कमी पडतोय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.